नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आई बाबा या दोन शब्दांचं इतकं महत्व आहे आपल्या आयुष्यात की सांगता येणार नाही, कारण हे फक्त शब्द नाहीयेत तर आपले आयुष्य आहे. आई म्हणजे ती जिने फक्त जन्मच नाही तर हे आयुष्य दिलं, हे विश्व दाखवले. आणि बाबा ज्यांनी स्वतःच्या आयुष्याची झीज करून आपल्या आयुष्याला गती दिली, असे आपले आई बाबा. अगदी पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत ते आपल्यासाठी झटत आहे. नको ते कष्ट, हव्या त्या नको त्या सर्व गरजा पुरवत आहे. पण खरं म्हटलं तर आजच्या मुलामुलींना सर्व काही भेटूनही त्या आई बाबांचं महत्व विसरत चालले आहे. कारण आई बाबा हे शब्द आता फारसे ऐकूही येत नाही. त्यांची जागा आता मम्मी, मॉम, पप्पा, डॅड ह्या शब्दांनी घेतली आहे. आणि या शब्दांमुळेच आई बाबांचं महत्व कमी झाले असं वाटायला लागलं आहे. काळ बदलतोय तसं आई बाबा सोबतचं जे संबंध आहे आजच्या मुलामुलींचे तेही बदलताना दिसत आहे. तो आदर, ती नम्रता ह्या गोष्टींची कमतरता भासायला लागली आहे असं वाटतं. जसे जसे मुलं मुली मोठे होत चालले आहे तसं आई बाबांच्या सोबतचे ते बोलणं बसणं कमी होत जातं. जे निर्णय घ्यायचे असतात मुला मुलींना ते जवळच्या मित्रांना ते सांगणं योग्य वाटतं, पण आई बाबांना नाही. का तर ते बोलतील, रागावतील, त्यांना त्यातलं काही कळत नाही. अशी आजच्या मुलामुलींची स्थिती होत चालली आहे. आणि यातच आई बाबांचे महत्व आपण विसरत चाललोय असं वाटतं. आपल्यापेक्षा जास्त पावसाळे त्यांनी पाहिले, काय योग्य काय नाही हे त्यांना चांगलं माहीत असते. तरी आज आपण त्यांना बोलू देत नाही. बोलले तर त्याचा आपल्याला त्रास वाटतो, सहन होत नाही. कारण बदलत्या वेळेनुसार आपणही बदललो आणि त्यांचा त्रास होतो म्हणून त्यांना आपण वृद्धाश्रमात ठेवतो. का तर ते नसले की आपलं आयुष्य असं मोकळं, आपणच आपल्या मनाचे राजे. खरं तर त्यांनी असे दिवस पाहायला आपल्याला जन्म दिलेला नसतो, पण आपण त्यांचा मनाचा विचार कुठं करतो, त्यांच्या भावना आपण कुठे समजून घेतो. आई बाबा हे दोनच असे व्यक्ती आहेत जे आपल्या प्रत्येक गोष्टीत सोबत असतात, तेच आपल्या जवळ असतात, पण आपण त्यांना आपल्या जवळच समजत नाही.
ज्यांनी स्वतःचे पंख कापून आपल्या पंखांना उडायचे शिकवले, त्यांना आज आपण महत्त्व देत नाही. खरं खरं तर आई बाबा हे दोनच असे आहेत या विश्वावर ज्यांची जागा कोणी नाही घेऊ शकत आणि हेच आजचे मुलं मुली विसरत चालले आहे. शरीराला असणारं श्वासाचं महत्त्व कधी सांगता येईल का? जमिनीचं आकाशाशी असणारं, दिव्याचं वातीशी असणारं नातं शब्दात कसं सांगता येईल? तसंच अगदी आपल्याला ज्यांनी या सुंदर आयुष्याची देणगी दिली, ज्यांनी आपल्याला सूक्ष्मातली सूक्ष्म आणि प्रत्येक गोष्ट शिकविली, आज आपलं अस्तित्व ज्यांच्यामुळे आहे त्यांचं महत्त्व हे शब्दात मांडता नाही येणार. परंतु एक सांगू, हे शब्दही आणि सुंदर होतात जेव्हा मी त्यांच्याविषयी लिहायला लागते आणि तेव्हा शब्द सापडत नसले तरीही अर्थपूर्ण होतात त्यांच्यामुळे. यापेक्षा आणखी मोठं सुख कोणतं असू शकतं लिहिण्याचं? ही खरंच किती छान गोष्ट आहे की आपण त्यांना पाहून त्यांचं अनुकरण करत मोठे होत असतो सर्वच बाजूने आणि ते आपल्या जगण्याचं कारण असतात. कितीही मोठ्यातली मोठी चूक आपल्या हातून घडू द्या, त्यासाठी कडक शासन आणि माफीची तरतूदही त्यांच्याकडेच असते. आपण एक छान माणूस व्हावं यासाठी ते रात्रंदिवस झटत असतात, झगडत असतात, असीम कष्ट घेत असतात. फक्त आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःच्या स्वप्नांना तिलांजली देतात. हे फक्त आणि फक्त आपले आई बाबाच करू शकतात, आणखी कोणीही नाही. फक्त सध्या वाढत चाललेली वृद्धाश्रमांची संख्या बघते तेव्हा फारच अस्वस्थ, निराश आणि हैराण होते. हतबल त्याही पेक्षा जास्त, कारण जेव्हा आपल्या आयुष्यात आपल्याही पेक्षा जास्त ज्या आई बाबाचं महत्त्व आहे त्यांच्या निस्वार्थ निर्मळ प्रेमाविषयी कसे सांगावे? त्या निर्दयी आणि अभागी लोकांना हे समजत नाही आणि मुळात सांगण्याची वेळ यावी हे आपलं दुर्भाग्यच. कधी जाग येईल या बाबतीत हे प्रश्न मात्र अनुत्तरित असतात, कारण आपण कुणातही परिवर्तन करू शकत नाही आपल्याशिवाय, नाही का? माझं आयुष्य, माझा ध्यास, माझं अस्तित्व आणि माझा श्वास आहेत माझे आई बाबा. ते असतानाही तेच, पण आता ते नसतानाही माझ्या जीवन प्रवासाचं कारण, माझ्या असण्याचं कारण आणि माझ्या जगण्याची प्रेरणा आहेत. त्यांच्यासाठी आणि सर्वच गोड आई बाबांसाठी काही ओळी मी लिहिल्या आहेत.
तुम्हीच आहात माझ्या आयुष्याची परिभाषा, माझ्या जगण्याची एकमेव आशा. तुमची स्वप्न पूर्ण करणे हीच मनी आहे अभिलाषा. खरं तर यावर लिहावं इतके मोठे अजून आपण झालेलो पण नाहीये. सर्व तीर्थमयी माता, सर्व देवमय पिता, मातर पितर तस्मात सर्व यत्नेन पूजयेत. म्हणजेच आई ही सर्व तीर्थस्वरूप आणि पिता सर्व देवता समान आहे, म्हणून आपण यत्नपूर्वक त्याची सेवा केली पाहिजे, असा या श्लोकाचा अर्थ. आपल्या पुराणात तर खूप छान आणि सगळ्यात मोठं उदाहरण दिलंय आई वडिलांचं महत्व सांगणारं. ते म्हणजे प्रथम पूजेचा मान मिळवणारे आपले गणपती बाप्पा. सर्व गणांचा अधिपती होण्यासाठी आणि प्रथम पूजेचा मान कोणाला मिळावा यासाठी एक युक्ती केली त्रिदेवांनी आणि असं ठरलं की जो 3 पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण करेल मान त्याचा. सगळे देव निघाले पृथ्वी प्रदक्षिणेला आणि गणरायांनी काय केलं, आपल्या आई वडिलांना 3 प्रदक्षिणा मारून त्यांनी गणाधिपती होण्याचा मान मिळवला. आपलं कसं होतं माहित आहे का? तुझे आहे तुझपाशी तरी तू जागा चुकलासी. आपण आई वडील सोडून ना सगळ्यांना मान देतो, आई बाबा सोडून सगळ्यांचे काम ऐकतो आणि करतो सुद्धा. मित्रासाठी 4 कोस दूर काम असलं तरी जाणार, पण आईने बाजारातून काही सांगितलं की लगेच भांडण करणार. आज विभक्त कुटुंब पद्धतीमुळे, जॉबसाठी किंवा इतर अनेक कारणामुळे मुलांना आई बाबा वेळ नाही देऊ शकत, पण ते जे कमवताय त्याच्यामुळेच मुलांचे सगळे लाड हट्ट पुरे होतात हे त्यांना समजूनच घ्यायचं नसतं. फक्त आई बाबा वेळ देत नाही किंवा गरज असताना ते सोबत नव्हते म्हणून त्यांचा तिरस्कार करणारे पण अनेक आहेत. पण पालकांनी त्यांचे सुखाचे क्षण सोडून आपल्याच भविष्यासाठी स्वतः वर्तमान पुसून टाकला, हा त्यांचा त्याग मात्र समजून घेण्यासाठी कोणी तयार नसतं. आई आणि बाबा आपल्या आयुष्याच्या गाडीचे 2 चाक असतात. त्यातल्या एकाला खूप किंमत आहे आणि दुसऱ्याला नाही असं नसतं. आई संस्कार देते तर वडील कर्तव्याची जाणीव देतात. आई प्रेमाची ऊब देते तर बाबा जगण्यासाठी लागणारं कणखरपणा. आई बाबांची किंमत त्यांनाच माहीत ज्यांना त्यांचं छत्र मिळत नाही. आई बाबा आपल्याला आयुष्याला पुरणारे नसतात, पण आहे तोवर त्यांचा सन्मान आणि त्यांनी केलेल्या आपल्या सुखासाठीच्या त्यागाची आपण किंमत ठेवावी.
त्यांची सेवा करावी ही जाणीव सगळ्यांना झाली ना, तर खरंच या जगात वृद्धाश्रमाच नामोनिशानच राहणार नाही. चालावयास मज शिकवले तू हात धरुनी, बोलावयास अनेक लाडीगोडी करुनी. तुझपरी आई जीव मज कोण लावी, बाबासारखे फिरावयास कोण नेई. तुम्हा वाचून मज जग हे असे परके, सर्वाहुनी मज आई बाबा तुम्ही लाडके. नको मज पैसे सुख सोयी आणिक काही, प्रेमाच्या तुमच्या सर कशातही नाही. जरी मी जिंकेन या दाही दिशाही, आई बाबा तुम्हा विना अस्तित्व माझे नाही, अस्तित्व माझे नाही. एका बाबांना भेटलो होतो एका वर्षापूर्वी. रोज त्याच बाकावर बसलेले असायचे. त्यांना बघितलं आणि बसलो होतो एकदा तिथे गप्पा मारत, त्यांच्यासोबत बसची वाट बघत. खूप काही शिकवलं बाबांनी आणि खूप काही मनातल्या गोष्टी पण कळल्या. त्यांच्या ज्या वयात त्यांनी घरी आराम केला पाहिजे होता त्या वयात ते काम करत होते. ज्या जीवाला त्यांनी स्वतःच्या जीवापेक्षा जास्त जीव लावला होता त्यांनीच जीव घेतला होता. 3 वर्ष झाले होते बाबा एकटेच राहायचे. ज्या मुलाला लहानपणापासून सांभाळलं त्याला मात्र थोडं सांभाळता नाही आलं बापाला. बायको आली आणि कुटुंब वेगळं झालं. मुलगा एकटं सोडून गेला त्या हातांना, त्या रस्त्यांवर, ज्या रस्त्यांवर बापाने कधी त्याचा बोट धरून त्याला चालायला शिकवलं होतं. म्हातारपणी बाबांना नोकरी शोधावी लागली. आईने मुलाला जाताना बघूनच श्वास सोडला, पण बाबा मात्र रोज त्या बाकावर बसून त्याची वाट बघत बसायचे. हे मला त्या दिवशी त्यांच्याकडूनच कळलं होतं. वेळ गेली आणि बाबाही ती जागा आता मोकळी मोकळी वाटते. आज बसलो होतो परत त्या बाकावर बसची वाट बघत. अचानक एक माणूस आला एक फोटो हातात घेऊन आणि म्हणाला, यांना कुठे बघितलं आहे का? त्या दिवशी समजलं की बाबा का इथे वाट बघत बसायचे. जे आई बाबा आयुष्याच्या प्रत्येक पावलांवर मुलांच्या सोबत असतात, आजची पिढी त्यांना एकटं सोडून स्वतःच्या जगाचा रस्ता शोधतात. पण यांना कोण समजवणार, खरं जग तर आई वडिलांच्या सावलीत राहिल्यावरच दिसतं.
आपल्या देशातील संस्कारच मुळी मातृदेव भव पितृदेव भव आहेत. मनुष्याच्या जीवनात आई वडिलांची खूप महत्वाची भूमिका असते. आई वडील खूप कष्टाने आपल्या मुलांना वाढवतात, त्यांना चांगले संस्कार देतात आणि आपल्या मुलांच्या यशस्वी जीवनासाठी आयुष्यभर झिजतात. आईला तर आपण आपला पहिला गुरु मानतो. आईकडून आपल्याला चांगले संस्कार मिळतात. आई ही घराला घरपण प्रदान करते, तर वडील आपल्या मुलांचे भविष्य कसे उज्ज्वल होईल यासाठी सतत झटत असतात. आपण आपलं पूर्ण जीवन जरी आपल्या आई वडिलांसाठी खर्ची घातलं तरी त्यांच्या ऋणातून मुक्त होऊ शकणार नाही. आई जिने आपल्याला हे आणि वडील ज्यांनी आपल्याला या जगात खंबीरपणे कसे जगावे ह्याचे धडे देत असतात. आपल्यावर त्यांचे अनंत उपकार असतात. आपण कितीही मोठे झालो तरी त्यांना आपली सतत काळजी लागलेली असते. अशा आपल्या आई वडिलांची मनोभावे सेवा करावी, त्यांचा आदर करावा, त्यांच्या म्हातारपणी त्यांची काठी व्हा आणि त्यांना सुखाचे दिवस जगू द्या आणि मग पहा त्यांच्या चेहऱ्यावर किती समाधान असेल. शेवटी एवढेच म्हणेन, आईची माया पित्याची छाया, सोबत मिळाले संस्कार, सात जन्मही अपुरे फेडण्यास तुमचे उपकार. माझी कथा आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.